असेल आता बाहेर काय झालं अजून माझ्या कानावर थोडं थोडं येत आहे चॅनल मधून ऐकत आहे माझे शिवसैनिक बांधव मला सगळे सांगत आहे पण मुख्य गोष्ट हीच आहे आपण फरक जाणून घ्या हा तर हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल ते ह्याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही एक आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी फरक हाच होता की जे प्रधानमंत्री आहेत त्यांच्याकडे पद आहे देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल जो आम्ही महाराष्ट्रात पारित करून केंद्राकडे पाठवलेला म्हणजे राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलेला कि म्हणा महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काल वाटतं पी एस एका कोयता गँगने हमला केलेला आहे मग सत्ता कोणाची आहे महाराष्ट्रात हे अडीच वर्षाच्या काळात आमच्या काळात कधी घडलं नाही तर ह्या दोन वर्षात जेवढं घडायला लागलेलं आहे पोलिसांवर हल्ले चालू झालेले आहेत महिलांच्या महिलांवर मै, अत्याचार वाढायला लागलेले आहेत आपण पाहिलं असेल जे बदलापूरची ही घटना होती वामन मात्र कोण आहे त्यांना काय अजून पक्षातून काढलं नाहीये त्यांनी तर एका पत्रकारला विचारलेलं आहे की तुझ्या रेप झाल्यासारखं तुम्हाला विचारते आम्हाला तसंच किशन कासारंवर का कारवाई झाली नाहीये तसंच घटनाबाहेर मुख्यमंत्री त्यांनी पण हेच विचारलं की हे सगळं राजकीय होत म्हणजे जेव्हा नागरिक रस्त्यावर येतात आंदोलन करायला तेव्हा तुम्ही यांना राजकीय बोलता ज्यांच्यावर लाठीचार्ज चालवता त्यांना अटक करता पण ज्यांनी बलात्कार केला किंवा मोलेस्टेशन स्टेशन केलं त्याच्यावर एफ आय आर घेण्यासाठी तुम्हाला दहा दिवस लागले दहा तास महिलेला बसवलं तिथे गरोदर महिलेला आम्ही त्या विरुद्ध आंदोलन करतोय बरं परवाचा पण जो बंद होता तो राजकीय नव्हता जो बंद आम्ही पुकारला होता नंतर हायकोर्टाने आम्हाला सांगितलं तर आम्ही बंद मागे घेतला आणि आंदोलन केली पण ह्याच्यात देखील कुठेही राजकीय नव्हतं आम्ही एका पक्षाच्या विरोधात नाही तर त्या विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं आणि तुम्ही लक्षात घ्या फरक हाच आहे महाविकास आघाडीने विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं भाजपाने विकृतीच्या बाजूला राहून आंदोलन केलं आमच्या विरोधात खरं त्यांनी पण आमचं आंदोलन आमच्या आंदोलन सहभागी व्हायला पाहिजे होतं सोपी गोष्ट त्यांची बदनामी असेल त्यांना धमकवण्याचा प्रयत्न असेल हे गेले अनेक राज्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही पाहतो बरं बदलापूरहून महाविकास आघाडीने बरेच आक्रमक स्वरूप दाखवलेलं आहे आता महाविकास आघाडीच्या नेत्यातले जुने प्रकरण काढून कुठेतरी काउंटर केलं जात मला वाटतं महाविकास आघाडी कुठच्याही प्रकरणावर बदलापूर तर सगळ्यात महत्वाचं कारण बदलापूर मध्ये जी घटना घडली बघा सहा दिवस की दहा दिवस ते महिलेचा एफ आय घेतला नाही त्याच्यानंतर दहा तास पोलीस स्टेशन मध्ये बसवलं गेलं आणि आम्ही परत परत सांगतो कधी अशा घटना घडल्या की एसपी वर कारवाई होते आता तिकडचे ठाण्याचे सीपी करतात काय कोण आहेत हे कोणालाच माहिती नाही काय बोलत नाहीत कशावर वामन मात्र कारवाई होणार आहे पण विचारलं की तुझ्यावर रेप झालाय का हा देखील गुन्हा असायलाच पाहिजे या आंदोलनामध्ये काल काल एक मंत्री निर्लज्ज सारखे बोललेले हे सगळं होतच असतं त्यांच्यावर आरोप होते म्हणून आम्हाला त्यांना काढायला लागलं होतं त्यांना त्यांच्यावर कारवाई होणार आहे का या आमने सामनेच्या काळामध्ये आत्ताच्या शिवसैनिकांवर केला चार्थ चार्थ आता काय सरकार त्यांच्या हातात आहे आणि मी परत तुम्हाला सांगतो पोलिसांना दोष देत नाही कारण पोलिसांना आदेश येतात आपण तसं पाहिलं गेलं तर जहरांगी पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला जी गोळीबार तिथे दोन चार त्या गोळ्या उडवल्या होत्या त्या कोणाच्या आदेशावर नव्हत्या कदाचित तुम्ही पोलिसांवर कारवाई केली असेल एसपीनवर कारवाई केली असेल हे सगळं झालं असेल पण सीएम की दोन डीसीएम ह्याच्यातला खरा जनरल डायर कोण वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता परवाच्या बदलापूर मध्ये जे आंदोलन करत होते सगळे स्थानिक नागरिक होते त्यांना राजकीय बोलण्याची जी हिंमत आणि निर्लज्जपणा घटना बाहेर मुख्यमंत्र्यांनी दाखवली लाठीचार्जचा आदेश कोणी दिला होता हे का होती वेळच चाललेली आहे बरोबर आहे हे मध्ये पण सांगितलं होतं आम्ही आंदोलन आम्ही आंदोलन जे केलं होतं ते एक रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं त्यांची एसपीजी असते सगळं काही असतं तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती हे असली हे म्हणजे मुलगीन कोणी केलं नव्हतं ही जी काही टोळी uh, येते आणि काहीतरी करून जातं बरं हे सगळं काय करतात पोलिसांना समोर ठेवतात आणि मागवून सगळं आंदोलन करतात भितरत सगळे लोक तुम्हाला एक मिनिट सांगतो सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं राजकीय के नव्हतं आणि प्रधानमंत्री मोदींकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं आज आमच्या का हातात काय द्या सरकार मग आम्ही दाखवतो कायदा तसा असतो शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन ही निवडणूक आहे लढाई नाही तर त्या समोरच्या पक्षांनी हे लक्षात ठेवून कसं वागावं तुमचं आंदोलन सत्ताधाऱ्यांचं आंदोलन हे म्हणून सांगा तुम्ही आता आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही आंदोलन करणं गरजेचं आणि तो आपला हक्क आहे प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे पण ते आंदोलन काय असायला पाहिजे कसं असायला पाहिजे कुठल्या स्वरूपाचं असायला पाहिजे हे त्या पक्षांनी ठरवायला लागतं रेल्वे भाजपाने प्रति आंदोलन केलं नव्हतं आज भाजप आंदोलन करत असताना प्रति आंदोलन करत आज भाजपाची आंदोलन करण्याची गरज होती का माझा आता पद आहे का सरकार आहे का आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री महोदयाला आम्ही जो जाब विचारत होतो काल त्याला उत्तर द्यावं लागलं ना त्याने उत्तर दिलं पण त्यांना अधिकारी आंदोलन करायचं आंदोलन कारण आम्ही महत्वाची तीच गोष्ट बोलतो जा ना जिथे करायचं तिथे करा काल यायला होतं प्रधानमंत्री समोर आणि आंदोलन करायला मोदीच मेसेज बघा काय होतं विरोधी नेते असं म्हणाले की आंदोलन करण्याची जागा असते काहीतरी ठरलेली जागा असते संभाजीनगरची जागा ठरलेली आहे पण मग तुम्ही भाजपकडे बोर्ड दाखवत असाल तुम्हाला मला वाटतं नियम दाखवण्यापेक्षा चला निवडणुकीला सामोरं झाले मग विरोधी पक्षात ते बसतील आणि त्यांना आंदोलन करायची संधी असेल पण आम्ही मोका देणार नाही कारण आमचं काम कसं बोलतो तुमचा दौरा होणार आहे अंबादान म्हटलं दौऱ्यात दोन पुढे आला तर त्याचा चुराटा करू शिवसेना आता पुरा स्टाईल मध्ये मला वाटतं ते शिवसेनेकाची भावना असेल त्याच्यात मी काय बोलू नाही